व्यायामशाळेच्या जागेचे पालिकेला हस्तांतरण, मुख्याधिकाऱ्यांनी मानले मंडळाचे आभार. म्हसवड शहरातील बाजार पटांगण इथं उभारण्यात आलेल्या शहरातील पहिल्या व्यायामशाळेचं हस्तांतरण संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक गणेश रसाळ यांच्याकडून पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांच्याकडे करण्यात आलं. माजी नगरसेवक गणेश रसाळ यांनी शहरातील युवा पिढीला व्यायामाची आवड निर्माण व्हावी याकरता शहरात एक व्यायामशाळा उभारली जावी यासाठी शिवसेनापती संताजी घोरपडे व्यायाम मंडळाची निर्मिती करून या मंडळाच्या माध्यमातून शासन दरबारी पाठपुरावा करून एकोणीसशे शहाण्णव साली पालिका मालकीच्या जागेत भव्य अशी व्यायामशाळा उभारलेली होती. सदरच्या व्यायामशाळेमुळे परिसराला चांगलीच रौनक आली होती, तर अनेक युवक या ठिकाणी येऊन शारीरिक कसरत करत होते. मात्र बदलत्या काळानुसार वाढत्या शहरीकरणामुळे पालिकेला विकास कामासाठी जागा अपुरी पडू लागल्यानंच पालिकेने सदर जागेची मागणी माजी नगरसेवक गणेश रसाळ यांच्याकडे केली. पालिकेला विकास कामं करता यावीत या हेतूनं रसाळ यांनी संचालक मंडळाची बैठक घेऊन पालिकेचे मागणी प्रस्ताव सर्वांसमोर ठेवत सर्वांची अनुमती घेत सदरची व्यायामशाळा पालिकेच्या ताब्यात देत असल्याचं पत्र मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांच्याकडे सुपूर्द केलं. यावेळी बोलताना माजी नगरसेवक रसाळ म्हणाले की सदरची जागा ही शासनाची असून शासनाने ती आपल्या मंडळाला एकोणतीस वर्षापूर्वी दिली होती. त्या जागेवर खासदार फंड व लोकवर्गणीतून एक सुसज्ज अशी व्यायामशाळा उभारली गेली होती. ज्यावेळी पालिकेनं आम्हाला सदर जागेची मागणी केली तेव्हा आम्हाला त्याविरोधात न्यायालयात धाव घेता येत होती. मात्र शहराच्या विकासाला खीळ बसू नये म्हणून आम्ही कोणती आडकाठी न आणता सदरची जागा आज रोजी पालिकेकडे हस्तांतरित करत असल्याचं शेवटी रसाळ यांनी सांगितलं. ज्यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक अनिल कांबळे, जितेंद्र गांधी, संतोष शेटे, संजय भागवत, प्रवीण दोशी, बाळू लोहार, मनोरथ रसाळ आदी जण उपस्थित होते. मुख्याधिकाऱ्यांनी मानले शिवसेनापती संताजी घोरपडे व्यायाम मंडळाचे आभार. पालिकेने मागणी करता शिवसेनापती संताजी घोरपडे व्यायाम मंडळानं कोणती आडकाठी न घेता सदरची जागा पालिकेच्या ताब्यात दिल्यामुळे पालिकेला सदरच्या जागेवर नियोजित विकास काम करून सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला. शासनाची जागा ही शेवटी शासनाला परत करावी लागते हेच या मंडळाने दाखवून दिले. त्याबद्दल मी या व्यायाम मंडळाचे मनापासून धन्यवाद मानतो असं मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी यावेळी स्पष्ट केलं. प्रतिनिधी महेश कांबळेंसह नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.